हॅलो, नमस्कार सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली नाचच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर एक गुलाबाचं फूल आलं होतं, तर मी गुलाबाचं फूल आत्ता स्वामींना बाहेरसाठी घेतलं होतं. आणि जास्वंदीच्या कळ्या मी आदल्याच दिवशी काढून घेते, का तर आमच्या इथं कोण नाही कोण सारखं फुलं नेत असतं. तर मी आपल्या 2-3 कळ्या काढून घेत असते आणि मग राहिलेलं कोणीही घेऊन गेलं तरी चालतं. आणि माझी चालली होती पूजा, देवपूजा झाली, रांगोळी काढत होते मी. आणि मग एकदा कसं पूजा झाली की आपल्या घरातली कामं आटपायला काहीच टेन्शन राहत नाही, तर छान वाटतं. आणि मी कळ्या बघा पाण्यात ठेवत नाही, कळ्या तसेच बाहेरच ठेवलेल्या असतात. पाण्यात ठेवलेलं फुलं देवाला वाहू नये असं म्हणतात ना, म्हणजे वरून देवाला आपण म्हणजे वरून देव म्हणजेच पाणी ना, तर पाण्यातलं फुल देवाला वाहू नये असं म्हणतात. म्हणजे आपण एकदा ते पण पाण्याला वाहिलेलं असतं असं म्हणतात. त्यामुळे मी पाण्यात फुल कधी ठेवत नाही. आणि देवाला बघा किती सुंदर असं फुल आलेलं होतं, खूप छान फुल आलं होतं. आणि असं रोजच फुल येत असतं बरं का दिव्याला. तर कोणाला काही माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगत जावा की दिव्याचं फूल म्हणजे मी तर ऐकलं आहे चांगलंच असतं म्हणून, तर तुम्हाला थोडीफार काय माहिती असेल तर मला नक्की सांगत जावा. तर 9 दिवसामध्ये छान अशी खूप छान सेवा केली बरं का मी. आणि मी माझा अनुभव लवकरच शेअर करणार आहे नवरात्रीतला. तर ज्यांना ज्यांना ऐकायचा आहे त्यांनी मला कमेंट नक्की करायची, मी तो अनुभव लवकरच शेअर करणार आहे. तर मस्त असा मला अनुभव आलेला आहे. आणि चला आता लाईट नव्हती त्यामुळे तुम्हाला असा अंधार दिसत असेल. तर स्वयंपाकाला सुरुवात केली. तर परीची पप्पांना नाईट शिफ्ट असली की जरा सावकाशच काम असतात आणि मुलांना सुट्टी होती, आज रविवार होता. तर हा रविवारचा ब्लॉग आहे. आणि परी पण मला मदत करते बरं का घरी असल्यानंतर. तर कपडे वाळत घालायचं तिच्याकडे काम असतं, असं किरकोळ कामं सांगत असते मी. आपण कसं म्हणतो दहावी आहे दहावी आहे, पण मुलांना थोडीफार जरा लक्ष इकडे तिकडे जाण्यासाठी पण थोडंसं अशी कामं किरकोळ सांगायला काहीच हरकत नाही. तर बघा स्वयंपाक झाला, जेवणं झाली, तर भांडी घासायचं चालू होतं माझं. तर म्हणलं चला आता पहिली भांडी घासून घ्यावे का, तर मग एकदा शिलाई कामात बसलं करत की मग तिथून आल्या की कंटाळा येऊन जातो. त्यामुळे मी म्हणलं आता चला पहिले हे करायचं. आणि मला बाहेर पण जायचं होतं भाजीपाला आणायसाठी, पण मी काही शेअर करणार नाही भाजीपाला दाखवून, तुम्हाला प्रत्येक वेळेस मी दाखवत असते. त्यामुळे फक्त आता जाऊन आले. आणि ते पण आहे ना परीच्या पप्पांना नाईट शिफ्टला जायचं 6 वाजता, तर मी 5 वाजताच गेले आणि एक तासाच्या आतच आलेले होते लवकर. त्यामुळे खूप एकदम पळपळ करत गेले पटकन आणि लवकर आले मग. तर म्हणलं भांडी वगैरे घासून घ्यायची आणि मग मला ब्लाऊज कटिंग करून ठेवायचे होते, का तर आता जे कटिंग केलेले ब्लाऊज आहेत सगळे संपले होते, कटिंग केलेले सगळ्यांचे शिवून झाले होते. आणि आता बरेचसे ब्लाऊज अजून आहेत पेंडिंग, तर म्हणलं हे करून घ्यावं की आता एक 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 कटिंग करून झाले की शिवण्यासाठी होऊन जातं. म्हणजे असं एक आठवड्याचा आपल्याला गॅप नाही ठेवता येत. एक आठवडा म्हणजे आपण कट करून ठेवले एकदा पिशवी भरून की एक आठवडा नुसतं शिलाई काम करत राहायचं. आणि 1 ते 2 दिवस मग मी कटिंगमध्येच घालवते, शक्यतो एकच दिवस जास्तीत जास्त. आणि मग दुसऱ्या दिवशी आपलं जे शिलाई काम करायचं. आणि फॉलचंही तसंच करते मी, साड्यांना फॉल लावून घेते. आणि ज्यावेळेस लाईट वगैरे नसेल किंवा काही दुसरं काम असेल तर मग त्यावेळेस आपलं हात शिलाईचं काम करायचं, असं चालू असतं बघा माझं. तर माझ्या गप्पा चालल्या होत्या, राहुल माझ्याशी गप्पा मारत होता, बोलत बोलत आमचं चालू होतं. तर भांडी वगैरे घासून झाली की मग कसं होतं दिवसभराचं काम, म्हणजे दिवसभर पण चालू असतं, मुलं घरी असली की सारखी.
हे गाईज, बघा मम्मीचं चाललेलं आहे कटिंग करायचं.
आत्ताच भाजीपाला घेऊन आले, भाजी आणायला गेले होते आणि आल्यानंतर डायरेक्ट मी कटिंगला बसलेली. राहिलेलं ब्लाऊज म्हणलं कट करून घ्यावेत, नाही तर खूप वेळ लागतो मग, आणि परत आजचं काम उद्या जातं, त्यामुळे मी आता कटिंगसाठी बसलेली. तर छान असा फुग्याची भाग्याची ब्लाऊज शिवून झाले, तर तुमच्यावर शेअर करेन मी ब्लाऊज शिवून झाल्यानंतर.
डन.
तर बरेचसे ब्लाऊज कट करून झाले आणि त्यानंतर म्हटलं चला आता शेंगदाण्याचे लाडू करायचे होते. तर विलायची घालत आहे बरं का, शेंगदाणे भाजून घेतली मी आणि त्यातच 3 ते 4 विलायची त्या शेंगदाण्यामध्येच घालून घ्यायची, म्हणजे भाजूनही निघतात विलायची छान अशी. तर आणि गुळ पण कट करून ठेवला होता. तर एकदम 5 ते 10 मिनटात होणार रेसिपी, काय एवढं अवघड नाही. तर शेंगदाणे मस्त फक्त खरपूस भाजून घ्यायचे, म्हणजे चव पण चांगली राहते आणि खवट वगैरे होत नाही लवकर. त्यासाठी शेंगदाणे फक्त चांगले भाजून घ्यायचेत. तर मी भाजून घेतलेत आणि लगेच मिक्सरला लावलेले आहेत. तर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आणि नंतर आपण गूळ घालत राहायचे. मी तुम्हाला पुढं पुढं दाखवते. तर शेंगदाणे मी काय काय त्याचे टरफलं काढून घेतली होती आणि गरम करून घेते आता परत एकदा. म्हणजे गरम असले ना की गूळ टाकल्यानंतर पटकन एक जीव होऊन जातो. तर मी फक्त कोमट करून घेतलं ते शेंगदाणे, म्हणजे कसं होतं गूळ पण लवकर त्यात मुरतो छान असा. तर पहिले शेंगदाणे मी तुम्हाला असं पण करून दाखवलं. तो एक पहिल्यांदा जी कढई तुम्हाला दिसते ते जाड असं वाटून घेतलेलं आहे का आता मध्ये आधी छान लागतं म्हणून, आणि बाकीचं पहिल्यांदा नंतर आपण शेंगदाण्याचं कूट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गूळ घालायचं. असं म्हणजे पहिल्यांदा फक्त आपल्याला कूट जाड पाहिजे ना, त्यासाठी मी तसं केलेलं आहे. तर हा कूट बघा तुम्हाला जाड दिसत असेल आणि ह्यातला जी कूट आहे आता गूळ घालून फिरवला होता मी, पहिल्यांदा कूट करून घेतला आणि मग गूळ घातला होता. तर हा कूट बारीक आहे, त्यास आपल्याला फक्त लाडूमध्ये मध्ये आधी असे जाड जाड असे शेंगदाणे दिसायला पाहिजे मोठे मोठे, म्हणून मी तसं केलं होतं. तर चला आता तुम्हाला परत दाखवते, शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे. तर परी ती बघा छान असे लाडू वळत आहे आणि तिला मी हे काम सांगितलेलं आहे. आता आम्ही दुकानात बसलेलो आहे, परीचा अभ्यासाचा टेबल आहे आणि इथं परी तुम्हाला लाडू करून दाखवते. बघा किती छान लाडू केलेले आहेत, छोटे छोटे आकारात केलेले तिने मस्त. एकाच हाताने करायला तिला आवडतं. बघा छान लाडू वळते. येतात का बनवायला लाडू? थोडं थोडं खाती पण बरं का, मध्ये आधी
नाही,
खाऊन पण दाखवते तुम्हाला कसे लागते, टेस्टिंग सांगते ती. <laughs> परी कसे झाले लाडू सांग.
खूप छान झालेत. कमी गोड मम्मीसाठी चांगले. मम्मीला कमी गोड आवडते म्हणून जास्त गोड नाही टाकलं.
हां, आणि परीला शेंगदाण्याचे लाडू सांगितलेले आहेत खायला, तिला जरा ब्लडची कमी आहे ना, त्यामुळे तिला सांगितलेले आहेत खायला. तर आता म्हणलं तिच्यासाठी पण होतील आणि सगळेच आता खाणार घरात, आहे का नाही. तर बघा कसे लाडू झालेले सांगा. तर परीने छान असे लाडू बनवले, ते तुम्हाला शेवट मी दाखवणार आहे लाडू किती झालेत त्याचे. तर असं अंदाजे शेंगदाणे घेतले होते, जास्त काय असं वजन वगैरे नव्हतं केलं, पण छान असतात बरं का. लहान मुलांना तुम्हीसुद्धा करून देत जावा. तर असे मधून अधून करत राहायचं काय नाही काहीतरी. कसं होतं मधल्या वेळेत पण खायला होतं मुलांना. तर मी आपलं असं काय ज्यावेळेस टायमिंग मिळेल त्यावेळेस करत असते. तर बघा परीचे अजून लाडूच चाललेत वळायचे आणि मी पण भाजी वगैरे आणली होती, पण ती आता शेअर नाही करत का तर खूप ब्लॉग पण मोठा होत जातो आणि आता तुमच्याशी शेअर करायला वेळसुद्धा नाही मला. आणि भाजीपाला मी बऱ्याच वेळा तुम्हाला दाखवलेलं पण आहे ब्लॉगमध्ये. जे नवीन ताई दादा असेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगत जावा.
जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर चला, आता तुम्हाला शेवट लाडू कसे झालेत आणि किती झाले ते पण तुम्हाला दाखवणारच आहे. आणि मध्ये आधी परीने बघा रील पण टाकलेलं आहे, ते सगळ्या रील तुम्ही पहा. शॉर्ट व्हिडिओला टाकलेलं आहे तिने. तर रील कशा वाटतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सगळ्यांनी सांगायचे. चला आता आपण परीने केलेले लाडू पाहूयात, कसे झालेत ते सगळ्यांनी कमेंट करून नक्की सांगा.
हाय, तर बघा थोडेच लाडू झाले पण खूप छान झालेले आहेत. त्याला अक्कू विलायचीचा फ्लेवर आलेला आहे. मस्त झालेत लाडू, टेस्टला पण खूप छान आहेत. तर या सर्वांनी लाडू खायला.
खूप छान झालेले आहेत लाडू.
हो.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा.
आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.